लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मनसेचे ज्येष्ठ नगरसेवक सलीम शेख यांच्यावर आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सलीम शेख यांच्यावर महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक महत्त्वाचे लोकोपयोगी प्रश्न सलीम शेख यांनी मार्गी लावले आहेत. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सलीम शेख हे नेहमीच अग्रेसर असतात. आपल्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रश्न देखील मार्गी लावले आहेत. दरम्यान मनसेचे अनेक महत्त्वाचे आंदोलनमध्ये देखील सलीम शेख यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरात करते. दरम्यान महाराष्ट्र निर्माण सेनेचे अनेक महत्त्वाचे आंदोलन सलीम शेख यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरात करण्यात आले आहे. त्यांच्या या सर्व सामाजिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाबरोबर निष्ठा पाहत आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी Mumbai येथील शिवतीर्थ या निवासस्थानी सलीम शेख यांना हे नियुक्तीपत्र दिलं आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात सलीम शेख यांच्यावरही महत्त्वाची जबाबदारी सोपवल्याने मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यात आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान या प्रसंगी मनसेचे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी शहराध्यक्ष दिलीप दातीर, माजी नगरसेवक योगेश शेवरे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार आदींसह पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Mumbai.